नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं सुक्कं चिकन बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल काढून घेऊया. तेल घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि हे तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक तेजपत्ता, त्याचे 2 मी तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये टाकायचा एक मीडियम आकाराचा कांदा आणि कांदा चांगला आपण भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हळद, छोटा अर्धा चमचा. आपली घरची हळद आहे बघा, मस्त असा कलर येतो. आता याला काय करते, एक मिनिटभर फक्त परतून घेते. परतून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं मीठ, मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला हे चिकन. आता हे चिकन का नाही 1 किलोपेक्षा थोडंसं जास्त आहे. गॅस मिडियम आहे. आता काय करणार आहे, ह्याला 2 मिनटं मी चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. असं पाणी सुटतं, त्याच्यावर काय करणार आहे मी, त्याला झाकण ठेवणार आहे. गॅस मिडियम आहे एक 10 मिनटासाठी. सुके चिकन बनवायसाठी बघा साहित्य काय काय घेतले. मीडियम आकाराचे 3 कांदे मी भाजून घेतलेले आहेत. 2 मीडियम आकाराचे जे टोमॅटो होते ना ते पण मी बी काढून भाजून घेतलेले आहेत. 2 गड्डी लसूण घेतलेला आहे, तो पण भाजून घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते पण भाजून घेतलेले आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक मुठभर कोथिंबीर आहे आणि एक मोठ्या आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी घेतली होती, ती पण अशी मी छोटे छोटे तुकडे करून भाजून घेतलेले. आता ह्यातलं तुम्ही अर्धं वल्लं पण टाकू शकता आणि अर्धं सुक्कं पण टाकू शकता. आणि हे आहे ना साहित्य एवढं, ही 2 किलोच्या चिकनसाठी वापरू शकता किंवा 2 किलो मटनसाठी पण तुम्ही वापरू शकता. मटनसाठी तुम्हाला मी ह्याच्यामध्ये अजून काय काय वेगवेगळं साहित्य सांगेन, तुम्ही मला जरूर कमेंट करून सांगा. पण कमेंटमध्ये हे जरूर लिहा की मला मटन बनवायचे. तर हे 2 किलोसाठी आहे. तर हे आता मी बारीक करून घेते. वाटण बनवून घेतलेलं आहे. वाटण बनवताना कधी पण काय करायचं माहिती आहे का, पहिलं सुक्कं खोबरं बारीक करून घ्यायचं आणि मग बाकीचं साहित्य टाकून बारीक करून घ्यायचं. मस्त झालेलं आहे. ही 1 किलोसाठी तुम्ही अर्ध वापरा, 2 किलो केलं तर पूर्ण वापरा. झाकून ठेवलं होतं, एकदा फक्त मी हलवलेलं आहे. तर बघा मस्त असं पाणी सुटलं गेलेलं आहे. अशा पद्धतीमध्ये एवढं पाणी सुटतं. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये किती, आता हे सुक्कं बनवणार आहे ना, तर ह्याच्यामध्ये मग तुम्ही थोडंसं जर पाणी टाकलं तरी शिजवताना चालू शकतं. आता हे असं एवढं तर पाणी शिजतं. आता हे काय करते, कढईमधलं काढून घेते. आणि हे चिकन काय करायचं, एकदम गाळ शिजवायचं नाही, कारण आपण जेव्हा मसाले ह्याच्यामध्ये वापरून आता सुक्कं बनवणार आहे ना, त्या मसाल्याची चव पण ह्याच्यामध्ये मग येते. अशा पद्धतीत शिजवलंय बघा, एक 70% शिजवले, 70 ते 80%. आता हे मी काढून घेते. चिकन बघा मी शिजवलेलं काढून घेतलेलं आहे. त्याच कढईत आपल्याला बनवायचे, तर त्याच्यामध्ये मी परत थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि तेल गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हा जो वाटण बनवलं होतं ना ते काढून घेऊया. वाटण मी काढून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करते, एक 2 मिनटं चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. असं तेल सुटस्तोवर मसाला चांगला परतून घ्यायचा.
गॅस करते बारीक. आपण ह्याच्यामध्ये आता साहित्य काढून घेऊया. छोटा 1 चमचा जिरे धने पावडर, छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर, हा चिकन मसाला आहे, ह्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. मोठा 1 चमचा कांदा लसूण मसाला, ह्याच्या जागी जो तुमच्याकडे आहे तो जरी वापरला तर चालेल. त्याला काय करते, चांगलं परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेला आहे मसाला. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आपण शिजवताना मीठ टाकलेलं आहे, आपल्या कांदा लसूण मसाल्याला पण मीठ असतं, चव बघूनच मीठ टाका, नाही तर असं होऊ नये की जास्त वरून घेता येतं पण जास्त झालं तर काढता येत नाही. आता ह्याच्यामध्ये हे शिजवलेलं बघा चिकन काढून घेऊया. आणि ह्याला पहिलं काय करते, एक 2 मिनटं परतून घेते. मस्त असं बघा मीडियम गॅसवर मी थोड्या थोड्या वेळानं असं 2 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला सुक्कं बनवायचं आहे, तरी पण ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी होतं, कारण जे शिजवताना पाणी होतं ते सगळं आपण ह्याच्यामध्ये वापरलं होतं. तर ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. तर कुठलं पाणी टाकायचं, तर गरम पाणी. ज्या भांड्यामध्ये मी शिजवलं होतं ना त्या भांड्यामध्ये मी थोडंसं पहिलं पाणी ओतून घेतलं आणि नंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा पाणी गरम करून थोडंसं घेतलेलं होतं. आता हे पहिलं पाणी जे आपण घातलेलं आहे ते पहिलं चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी बघा मी ओतल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता जर तुम्हाला हवं असेल का नाही तर थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर एवढी ठेवू शकता. ह्याच्यामध्ये सुक्कं जरी केलं ना तर थोडंसं तरी आपल्याला ह्याच्यामध्ये ग्रेव्ही पाहिजे असते. ह्याच्यात ठेवणार आहे झाकण. गॅस करणार आहे मी बारीक एक 10 मिनिटासाठी. झाकण काढूया आपण आता. बारीक गॅसवर मी ठेवलं होतं आणि एकदा मी हलवलेलं आहे ह्याला बरं का, कारण की आपल्याला सुक्कं पाहिजे ना. थोडंसं हलकंसं बघा आता हा मसाला आहे ना आपला, एवढंच आपलं पाणी राहिलेलं आहे. एकदम मोठ्या बर्नेलचा गॅस आणि एकदम बारीक गॅसवर ठेवलं होतं. मस्त असं झालेलं आहे बघा. आता ह्याच्यावर काय करायचं, आपण थोडीशी वरून कोथिंबीर काढून घ्यायची, मिक्स करून घेऊया. एकदम चवदार असं होतं बरं का. 10 ते 12 मिनटं झाले असतील मी झाकण ठेवलं होतं. बारीक गॅसवर जर ठेवलं तरी 15 मिनटं जरी ठेवलं तरी चालेल, पण आपल्या कडेवर बघायचं पातळ आहे, हलवायचं कधी पण. असं न हलवता ठेवलं तर मग खाली लागल वगैरे. तर मस्त असं बघा झटपट असं मी सुक्कं चिकन बनवून दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.